सर्वांना माझा नमस्कार आणि Devi Vaidya Vlogs तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आजचा दिवस सगळ्यांना खूप खूप छान जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता मी किचनमध्ये जाते, लवकर लवकर स्वयंपाक करून घेते. आणि ही भाजी मी खूप दिवसानंतर करणार आहे आणि ती तुमच्यासोबत शेअर करते. आणि मला ती भाजी खूप खूप आवडते बरं का. आता मी जाते किचनमध्ये, मग तुमच्यासोबत शेअर करते. इथे हे असे अर्धा किलो आहेत कारली, ही अर्धा किलोपेक्षा जास्त असतील, कमी नाही. आणि आता ही की नाही अर्धीच करणार आहे मी, एवढी नाही करणार कारण खूप जास्त होणार भाजी, मुलं तर खातच नाहीत. ते तीन करून घेते एवढी आणि ही फ्रीजमध्ये ठेवून देते, ती नंतर करेल कधी. आता हे स्वच्छ धुवून की नाही कापून घेते. किती छान आहेत बघू शकता, फ्रेश आहेत एकदम. फ्रेश नाही, इथं थोडंसं खराब आहे <laughs> चालेल, पण आपल्या गावाकडचे आहेत ना, त्यासाठी की नाही खूप मला तर ही कारली खूप आवडतात. तर आता ही स्वच्छ धुवून कापून घेते. तर मी ही कारली अशी कापून घेतली आहेत. आता आपण याच्यात की नाही मीठ घालू दोन दोन चम्मच, छान हे हाताने असं मिक्स करू. आणि आता मी की नाही चपात्या करून घेते, तोपर्यंत हे की नाही मिठामध्ये चांगली मुरतील कारली आपली. नंतर तव्यावर छान भाजून घेऊया. तर ह्याच्यामध्ये ना मोड आलेले मूग आहेत, तर ह्याचं मी असं छान वरण बनवणार. असं मुलं कारलं खात नाहीत ना, आम्ही दोघंच खाणार हे, आणि हे मुलांसाठी. चला बनवून घेते लवकर लवकर. मी कणिक मळून घेतलंय. आता ह्याला की नाही डायरेक्ट फोडणी देते कुकरमध्ये, तेल टाकून घेते. आता कशी मुलं येतील ना लवकर, त्यांना भूक खूप लागेल, त्यासाठी लवकर लवकर बनवून घेते स्वयंपाक. इथं मी फोडणी दिली आहे आणि ह्याच्यात थोडीशी मुगाची डाळ पण टाकली आहे मी. या मुगाच्या डाळीनं कसं अजून छान चव येईल. छान हलवून घेते. बघू शकता किती छान मोड आलेत ना, एकदम हेल्दी वरण होणार. तर या दुसऱ्या शेगडीवर कुकर ठेवून घेतले आता आणि इथे मी चपात्या करणार लवकर लवकर. दुर्डी हे बघा, ही माझी दुर्डी हे बघू शकता. काल की नाही मी वड्या केल्या होत्या ना, ते एवढ्याच बाकी आहेत आता. ही चपाती त्याच्यात चपात्या ठेवून घेते. तर इथं चपात्या माझ्या अशा करून झाल्यात सगळ्या. लगेच ओटा मी धुवून घेतला. कसं आहे ना, पीठ सांडलेलं असतं तर ते चिटकून बसतंय, मग लवकर निघत नाही. आणि आता ह्याच्यात की नाही ह्याला पाणी सुटलंय ऑलरेडी, पण आपण अजून पाणी टाकू ह्याच्यात असं. आता मी की नाही तवा गरम आहे आपला, ह्याच्यावरच आता हे की नाही अशी गच्च पिळून घेऊ.
असे टाकू हे. एवढी छान भाजी होती ना ही, विचारू नका. आणि कडू तर बिलकुल नाही लागणार. चला हे पिळून घेते सगळे. आता मी सगळी कारली टाकून घेतली, तर आता आपण याच्यात थोडंसं तेल टाकूया, जास्त नको. छान ह्याला हलवूया, छान ह्याला भाजायची आहे. तर इथं मी असं छान कारलं भाजून घेतलंय, बघू शकता. हा हा हा. आणि असं पण खाल्लं ना तरी कडू नाही लागत, माहिती आहे का? माझ्या सासूबाई तर की नाही असंच खातात हे. बघा हे एवढं भारी लागते ना तेलात भाजलेलं, एकदम भारी. चला आता कांदा कापून घेते आणि तुमच्यासोबत भाजी दाखवते मी तुम्हाला. तर इथं मी कांदा असा टाकून घेतलाय, छान ब्राऊन सुद्धा झालाय. आणि याच्यात फक्त लसूण, जिरे, मोहरी आणि कांदा आहे. एकदम साधी भाजी असणार आहे. आता मी की नाही हे कारलं टाकून घेते आतमध्ये. आणि ते मी की नाही जास्त करपलेली कान हे कारलं काढून घेते, लय भारी लागते. हे मयुरी सुद्धा आली बाबा, माझी मॅडम आली. तू खा ग कारलं.
खातोच.
अजून कुठे? हा हे एक आहे. हा हा लय भारी लागते. इथं आल्यात मॅडम ट्युशनहून. काय मॅडम
उरली कशी ग?
उरली उरली आता तुमच्या नावाची खा.
वाढलं तुम्हीच खाऊन टाकणार ना.
चला मध्ये टाकून घेते. चला टाकणार टाक मयुरी.
एवढा
हां बस, अजून थोडासा, तेवढं अर्धा चमच अजून. हां
एवढा
हां आता मीठ थोडंसं अर्धा चम्मच, हळद थोडी, लाल तिखट नको,
मीठ
मीठ नको जास्त टाकू, थोडंसं. हां कारल्यामध्ये मीठ आहेच ऑलरेडी. हां बस, कारण मिठामध्येच भिजत घातली होती ना.
आता
हळद अर्धा चम्मच, अर्धा चम्मचला कमीच, थोडीशी. हां नाही थोडीशी.
एवढी.
बघा सगळं विचारते तू, मनाने टाकाय पाहिजे मयुरी आता. हां हां हलव लवकर, खाली करपून जाईल ते सगळं. ते बघा हे मसाले टाकले, हलव त्याला छान.
इथं मीठ, इथं मसाला एक, इथं हळद.
<laughs> हॅलो हॅलो, बघ कांदा किती करपला बघ. मिक्स कर आणि भाजी तयार आहे आता आपली. आणि आता ह्याला झाकून ठेवायचं थोडंसं. आणि हे आम्ही खाणार आता जेवताना. मी आताच खाते हे.
मला दे ना वरण.
हम्म वरण सुद्धा केलंय. चला झाली आपली भाजी तयार. इथं वरण आपलं तयार आहे असं. हा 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 मग मटकीचं मयुरीला वाटते जेवायला.
आणि माझी मयुरी की नाही चुरून खाणार बरं का.
चुरू मला लय आवडतं.
हम्म, लय आवडते. मयुरी कचोरी घेऊन आली आहे. काय करणार? आणि सासूबाई अशा इथं बसायच्या चटईवर. आता गावी गेले. अजिंक्य आता अभ्यासाला बसणार. आत्ताच झोपेतून उठला अजिंक्य. मयुरीनं ट्युशनहून येता येताच घेऊन आली हे असं.
हा, मी दिसेल ना कॅमेरामध्ये?
हे बघ हे. Yes baby.
हा.
बेबी ओ.
<laughs> मग काय म्हणू, माझा बेबीच आहे, छोटा बेबी. ते टॉवेल काढ.
ते दही आणलंय, हे दही आणलंय.
दही सांडल तसं नको हलू वेड्या. हे बघा, हे वडापाव आणले दोन, दोन कचोरी आणल्यात अशा.
मग मिक्स तर करावं लागेल ना. हे शेव टाक.
हे बघा हे अशी. नाही तुम्हीच तयार करा, मला काय करायचं दही हे.
नाही नाही, इथं आम्ही तयार झाले बेटा.
अरे रे रे,
आण.
मला जमत नाही.
लाईटच लावली नव्हती आजू, आता उजेड येतोय. आता इकडची लाईट लावते बघा ही. सगळ्या लाईटच लाईट. इथं वर एक लाईट, इकडे एक लाईट, इकडे एक लाईट.
मी रिटर्न चार घंटे झोपलो, चार घंटे.
वाटतंय का सायन्सचा स्टुडंट आहे म्हणून माझा लेख किती झोपा काढते. त्या दिवशी सरच बोलले की अर सांडलं खाली.
हा. काय बोलले सर?
काय मयुरी सर बोलतेत की सायन्सचे स्टुडंट वाटत नाहीत, एवढे लेझी बॉय आहेत ना, भयानक.
ये होल मोठा कर ना होल.
ते नाही ग सर.
ये होल मोठा कर, असं गप्पे नको लढवू.
असं गोल मोठाच आहे ना मयुरी.
नाही नाही होणार हे.
बघ,
मला तर बिलकुल हे आवडत नाही माहिती आहे का. हे दोन कुणाला आणले ग?
मला नाही दादाला.
अरे देवा, टाकून दे ना
तुला तर आवडत नाही ना.
टाक ना सगळं, एवढं आहे तर.
सगळंच.
आता
तसं नको करू, पिळू नको एवढा इशी नको मयुरी. हे बघ ऐकत नाही पोरगी अशी आहे.
का आपण पैसे दिलेत का बाई?
पैसे दिले था आणि घरी आई स्वयंपाक बनवते ते नाही का मेहनती. हा
तेच
पिळून खाल्ली
पिळू पिळू घ्यायली आहे ना.
पप्पाचे पैसे जातात ना.
ते.
मी मी टाकेली ना, तसं असतं का कुठं बघितलेलं कोणी?
हे बघा
अरे सगळं सांडायलंय, सगळं सांडायलंय.
अच्छा
हा,
तिला लय आग पडली तिच्या पोटात खायची.
अच्छा,
दोन दिवसापासून म्हणाली तुला, तू तर आणलं नाहीस बाहेरचं, पप्पानीच आणलं.
एक्झाम चालू आहे त्यासाठी बंद केलं अजिंक्य. अजून सर्दी खासी झाली तर काय करायचं मग?
मला आणायचं ना, तिला नको तर नको.
हो तिला सोडून खायचं.
मला ती नाही का
बापरे, तिला सोडून खाल्लं कसं जमल? लाडाची मैना आहे की आपली ती.
हा दिसतंय.
दिसतंय ते मयुरीनं सुरू केलंय. आणि अशी राजकचोरी म्हणे आपल्याला तर बिलकुल नाही आवडत. चल आजू किचनमध्ये काय करतो?
आवडत ते.
मला काहीच बाहेरचं आवडत नाही. आमच्या काळी नव्हतंही असलं. अजिंक्य काय करायला की आजू ते खाऊन टाक फटाफट, नरम होते.
एक वर्ष झालं.
झोपेतून उठलाय माझा राजा बाबू. खरंच चेहऱ्याला सुजन आली माहितीये का? किती झोपला साजू?
रात्री अभ्यास करणार, दुपारी झोपणार.
वाह वा रे वाह गडी,
बघा मी काय केलंय.
उसकी आत्मा को तोड डाला कचोरी के. आणि इथं वडापाव आहे असा हे.
एक वर्ष झालं का मला सुधरतच नाही कसं खायचं असतं ते.
इथं वडापाव.
आता फक्त मी वडा खाणार आहे, पाव नाही खाणार. तर मयुरीने अशी कचोरी आणली, तिने खाली आणि वडापाव चारच आणले होते, जास्त नव्हते. असं थोडंसंच खायला पाहिजे, जास्त नाही खायला पाहिजे. जास्त खाल्लं तर फॅट वाढतो. थोडंच खाल्लं बस आहे की नाही. मग तिने एक एक कचोरी आणली, सगळ्यांना एक एक वडापाव आणला असं. आणि ठीक आहे, मग आजचा असा छोटासा होता मिनी ब्लॉग. आवडला तर नक्की नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, प्लीज प्लीज. आहे की नाही. चला bye, take care, good night.